नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं फार्मर शेतकरी चॅनल पुन्हा एकदा स्वागत आहे. आज नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेलो. सडल्या कुटाराचा सांगतो मी कसं वापर करावा लागते सडल्या कुटाराचा. हे गवंडा असा आहे, हे बघा, हे सडलेला कुटार आहे. हे बघा, हे आता सडलेलं कुटार आहे. या कुटाराचा वापर कसा करावा लागते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. काऊन की असं कुटार आहे का नाही म्हशी खात नसते, तर याला खाऊ घालायचं कसं मी तुम्हाला सांगतो. आता या व्हिडिओमध्ये बनवून दाखवतो तुम्हाला. प्रत्येक व्हिडिओ पाहिले असेल तुम्ही कुटार बनवताना, हे जरासा अलग आहे. तर चला मी तुम्हाला दाखवतो. आता मी एक खराब कुटार भरू लागलो, तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, हे खराब बी घेतो मी. चला आता मी तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, याच्यात टाका तुम्ही खराब कुटार. याच्यात मी एकाने पाणी भरलं मी पहिले, खराब कुटार याच्यात टाकून द्या. मी आधी आपले तीन आपले दोन डाले टाका लागतं बरे.
इकडे जरा.
जसानी पाऊस होत आहे. हे बघा, खराब कुटार आहे हे खराब. तुम्हाला चारा लागते कसं मी सांगतो. खराब कुटार खाल्लं पाहिजे आपल्या म्हशीनं, म्हणजे आपलं खराब झालेलं पाण्यानं ते बिन वाया नाही गेलं पाहिजे कुटार. हे मी ते तुम्हाला सांगतो मी कसं खाऊ घालायला लागते म्हशीनं ते, म्हणजे पूर्ण खाल्लं पाहिजे, खराब बी सडलेलं असलं तरी. चला या मी तुम्हाला दाखवतो. बघा, हे खराब कुटार पूर्ण याच्यात टाकून द्या. पूर्ण सडलेलं कुटार आहे, म्हणजे काही सडलेलं काही चांगलं. हे मी तुम्हाला सांगतो हे खाऊ कसं घालणार. हे पूर्णपणे असं पूर्णपणे याच्यावर याचं पूर्णपणे असं पहिले याच्यात भिजून टाका. हे सडलेलं कुटार याच्यात भिजून टाका पूर्ण. हे बघा कसं भिजू लागलं, असं जाबा. या टाका बनवा तुम्ही स्पेशल कुटारासाठी. पाणी पाजायला कामा येते आणि कुटार भिजवायला कामा येते. वा, हे आता ओललं केलं. आता हे ओललं केलं याचं आहे की नाही, जे खराब खराब राहते गवंडा का कोणाकोणाला गवंडा माहिती नाही आणि कोणाकोणाच्या पशी गवंडा नाही बिन येतात गव्हाचा हार्वेस्टरातून काढते. कोणी हार्वेस्टर काढतो राहत नाही, ते संत्र्यामध्ये राहते हे गवंडा, तेव्हा भेटते हे ताल्याच्या ताले. हे बघा, हे खराब गवंडा हे खराब राहते, ते आपण धुतो. ते धुतल्याच्या नंतर ते खराब खराब असते, ते खडे खडे असते, ते पाण्यात नाही आहे की नाही आपले निघून जाते. मग जे चिपूट राहते आपला सडलेला जे गवंडा, तर हे तुम्हाला दाखवतो मी कसा निघते. चला पहा आता, हे सडलेलाच आहे गवंडा, न्यू होऊन जाते. काळा गवंडा होता हे, आता पांढरा शिजीर होऊन जाते. हे बघा, याचा फेस कसा निघू लागला फेस. हे बघा, याचा फेस निघू लागला खराब. याचा फेस निघाला, जे खराब असला गवंडा आता केस निघते, याचा फेस निघू लागला म्हणजे खराब गवंडा.
हे बघा आता तुम्ही आता याचं पाणी काढून टाका. हे बघा, याचं पाणी कसं स्वच्छ निघू लागलं, तुम्हाला दिसत असं. हे गवंडा आता तुम्हाला दाखवतो, हे बघा स्वच्छ आहे, चांगला झाला आहे गवंडा. हे बघा, हे खाऊ कसा घालायला लागते जनावराला, मी ते तुम्हाला सांगू लागलो. खाल्लं पाहिजे असं तुम्हाला सांग. हे खराब गवंडा आहे, खराब गवंडा तोंड बी नाही लावत. आता मी हे गवंडा मांडून दाखवतो तुम्हाला म्हशीले, पण किती सुपर खाते हे बघ जा आता तुम्ही. हे असे कामं करून ठेवा तुम्ही पहिले तुमच्या म्हशीसाठी, मग तुम्हाला भारी त्यात नाही. कोणी कोणी डाल्यातही पाणी टाकते आणि डाल्यातून पाणी काढते, त्याच्यात लय टाईम चालला जाते. ते कोण काम करत बसील. हे बघा आता मित्रांनो, मी ऐकाने पूर्णपणे गवंडा काढलेला आणि पाणी पाकत झालं. पहिले पाणी चांगलं होतं, म्हणजे बघा पाणी आता कधी आहे. हे बघा, हे दिसू लागलं असं तुम्हाला, मी उडू लागलो, काळं भोर पण लाल भरून पाणी झालं. आणि हे आपला गवंडा असा बाहेर चालला आहे. पण याच्यात जर हात घालून जर पाहिलं या पाण्यात तुम्हाला खडे मातीशिवाय काही सापडत नाही, कारण की आपण हे सडलेला म्हणजे खराब गवंडा आपण याच्यातनी धुवून काढलेला. आणि हे आता जनावर खाईल का नाही याचं तर आपण बघू पाहायचं आपण आता हे. तर चला आता मी तुम्हाला दाखवतो कसे ते जनावर कसं बनवा लागते हे कुटाराला, की मी सडलं बी कुटार खाल्लं खाते बा, आपली म्हशी खाते आहे का नाही. असे कामं पहिले करत जा, नाही तर म्हशीचा दात बी उडू शकते. चला या तुम्हाला दाखवतो कसं बनवावं लागतं. हो, हे आपण तीन डाले आणले. हे आहे का आता सडलेलं कुटार मी बनवलेलं आहे, तर मी ते तुम्हाला सांगतो आता कसं कुठे बघा, तीन डाले बनवलेले आहे आपण, तीन जनावर किती तीन डाले. जे जास्त दूध देते त्याला जास्त ढेप मारायची कवा बी, हे सांगतो तुम्हाला. जे जास्त ते दूध म्हैस त्याला ढेप जास्त टाकायची, नाही तर मग आता एक कमी देते तर मग तिला ढेप तेवढीच टाकायची, मग ते तेवढीच देते. मग का एखादी म्हैस आहे का 2च लिटर दूध देते कोणकोणत्या, तर ते आहे का तिला आहे का 1च किलो ढेप मारायची मामाचं आहे का. आणि जे जर 6 लिटर दूध देत असेल ना त्याला जास्त मारा, 2 किलो तिला आहे का नाही सकाळ संध्याकाळ चालतात 3-2 किलो. तर असं तुम्ही काम करा,
ते तवा आपल्याला चांगले होते, म्हणजे दूध देणारे जास्त प्रमाणात. आता हे सडलेला गवंडा आहे, हे तीन आता 30 झाले, ही मी असा पकडून टाकला. सारखं सारखं गवंडा करून टाका. हे बघ, सारखा सारखा गवंडा करा. ह्याच्यात हे दुसरं पण काही टाका लागते बरं, तुम्ही ढेपीचेच मागू लागून बघ. हे आहे तीन तीन आहे ना. असं असं करत राहत जा, हे ढेप टाकून म्हणजे ते मिसे होत राहत.
हे बघा, आपलं ढेप आता याच्यात गेली आणि हे ढेप आणि
तर आता हे आपण ढेप टाकली,
हे ढेप टाकली आहे ना, हे बघ, हे जे गवंडा आहे ते सडला, याच्यात तुम्ही मिसळ करा, जरासा कसं करा, जास्त करायचं काम नाही, कारण की आपण ते धुवून काढला होता. हे मिसळ करा. हे वल्ला गवंडा आहे की नाही कालवालेले भारी जाते,
म्हणून वरचा वरचा तुम्ही गवंडा कालवा,
तुम्हाला भारी जात असेल तर. हे बघ, हे असं
हे आता आपली ढेप, आता हे मिसे मासा केलं नाही, या गवंड्याला मिसे मासा केलं. मित्रांनो, हा हे बघा, हे आता कॅल्शियम हे बॉटल आहे, कवा बी नाही का नाही बॉटल आणून नाही द्यायची. आणि मी तुम्हाला पहिले बी सांगितलेलं आहे, एकच टाईम टाकायचं आहे, कवण्या बी टाईम आले पण एकच टाईम, सकाळ नाही संध्याकाळी एकच टाईम टाकायचं. हे असा कप करायचा, आपला चहाचा कप राहते.
तर हे तुम्ही आहे का नाही, यानं काय काय होते, हे एक नंबर कॅल्शियमची बॉटल आहे दापोरी.
हे बघा, हे घट असते अशी. हे बघा, हे आहे का नाही, त्याच्यातनी असं टाकून द्यायचं. एक एक कपच टाकायचं, जास्त नाही टाकायचं. नाही तर हे जर जास्त जर टाकलं तुम्ही तर हे आहे का नाही हागून बी लागतील, परत हागून लागते ना जास्त जर टाकलं. तुम्हाला वाटतं हे जर टाकलं तर जास्त दूध देईल, दूध बीध जास्त देत नाही, हागून लागते. कमी टाकायचं, एकच कप प्रमाणात नाही. मग पहिले मी सांग प्रमाणात कामं करायचे. हे बघा, आणि जे कमी दूध देत असेल ना त्याला पहिले टाकायचं. हे त्याला आहे का नाही एक कप आपण संध्याकाळी दिलं टाकलं ना तर अर्धा कप आहे का नाही सकाळी पण लावायचं, टाकायचं. हे कमी जे दूध देत असेल ते, हे चांगली गोष्ट आहे कॅल्शियम.
हे झाल्याच्या नंतर
की हे सगळं मिसळ करून टाका थेपीतनी.
हे सडलेल्या गवंड्यातनी मिसळ करून टाका.
सडलेला गवंडा राहिलाच नाही आता. तुम्ही बघा आता हे कसं खाते. नाही तर या सडलेल्या गवंड्यात आहे का नाही वास घेत नाही, वास घेत नाही. मी तुम्हाला सॅम्पल बी दाखवतो, वास बी घेत नाही. आता हे पहा आता कसं खाते.
हे बघा,
हे आता डाला आहे, मी या म्हशीला टाकतो. या इकडे, हे बघा, हे बघा, हे बघा, पहा आता हे सडलेला गवंडा होता, पहा कसे खाऊ लागले. हो, हे सडलेला गवंड्याला कसे खाऊ लागले पहा, तोंड घालून खाऊ लागले, ढेप टेप पाहू लागले, पण हे सर्वच खाऊन घेते ते गवंडा सीत, काऊन की मिसळ केलेला आपण एका हे रे.
परत एकच म्हैस नाही, सगळ्याच म्हशी खाते. हे बघ, आता त्या बिन म्हशीला टाक. हे बघ, या बिन म्हशीला टाक. हे बघ, नाचू लागली खाण्यासाठी. हिला माहीत आहे सडलेला गवंडा आहे. बरी हे पा पाहो पहा शेतकरी मित्रांनो, कसा खाऊ लागला सडलेला गवंडा. मग असे आपले सडलेला गवंडा कसा चारू घालायचा आपल्या जनावराले, तर मी हे सगळं तुम्हाला सांगतो धुण्यापासून ते. आता इले पण टाका लागते, इले नाही टाकतो. हे प्युअर जंगली नव्हे, मुर्रा म्हशी होई आहे. मुर्रा म्हशी काही खात नसते. हे बघ, चालला आता हिच्या पशी बी. चला ये इकडे. हे बघा, इमान याच्यात नाही झाला तर टाकून दाखवतो आपलं. वाया जाऊ द्यायचं नाही मित्रांनो, आपलं इकतच कुटार राहते, जरासं वाया नाही जाऊ द्यायचं बघा नाही. हे बघा कसं खाऊ लागते सडलेला पुटा, कसं खाऊ लागले तुम्हाला लाई दाखवू लागलो. हो. तुम्हाला वाटत असं ढेप ढेपच खाते, पूर्ण खाते, काहीच नाही ठेवत. येरीच गव्हाना खाल्ली नाही राय. मी असंच सडलेला कुटार असं करत तो दादा दूध काढणे या म्हशीला सुरू करतो मी. आता हे खायला लागल्या म्हशी, कोण्या म्हशीले वगर, या म्हशीले वगर वगर सोडून दूध काढायला लागते. कोण्या कोण्या म्हशीले बिना वगराचं मी दूध काढतो. मी तुम्हाला ऐका पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो मी कसं करावं लागते, बिना वगराचं दूध कसं काढावं लागते, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करून घ्या, शेअर करा, कमेंट करत राहा. मला मला ऐकून कमेंट केल्यावर समजते की तुम्ही का बोलता, त्याच्यावर मी व्हिडिओ काढत राहतो. जय महाराष्ट्र.